पाटोदा येथील भामेश्वर विद्यालयात दिनांक आठ मार्च शुक्रवार रोजी जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक के बी हरिभक्त हे होते. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर बालविवाह निर्मूलन प्रतिज्ञा सर्वांकडून वदवून घेण्यात आली. महिला दिनाचे औचित्य साधून स्त्री शक्तीचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये सर्वप्रथम विद्यालयातील शिक्षिका श्रीमती आर बी सोळंके यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर अंगणवाडी सेविका घुमरे मुक्ता भाऊसाहेब तसेच परिचारिका शिरसट प्रतीक्षा प्रदीप यांचाही सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी बोलताना सोळुंके मॅडम यांनी असे प्रतिपादन केले की स्त्री शक्तीचा प्रत्येक क्षेत्रात सन्मान होणे गरजेचे आहे. स्त्रीला मदत करता आली नाही तरी चालेल, परंतु अपमानास्पद वागणूक देऊ नये. स्त्री शक्तीचा सन्मान झाला पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. त्यानंतर विद्यालयातील काही विद्यार्थ्यांची भाषणे झाली. ऐतिहासिक, राजकीय, पौराणिक, महिला अशा विविध क्षेत्रांमध्ये नैपुण्य मिळवलेल्या महिलांचा इतिहास विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून मांडला. त्यानंतर विद्यालयातील शिक्षक आर के घल्लाळ यांनीही आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना स्त्री जातीचा इतिहास, स्त्रियांची सद्यस्थिती व भविष्यकाळातील स्त्री कशी असावी याबद्दल आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणाने कार्यक्रमाचा समारोप झाला. विद्यालयाचे मुख्याध्यापक के बी हरिभक्त यांनी जागतिक महिला दिनाचे महत्त्व तसेच स्त्रियांचे सक्षमीकरण व भविष्यकाळातील अपेक्षित स्त्री या विषयांवर अनेक उदाहरणे देऊन स्त्री शक्तीचा वेळोवेळी गौरव व्हावा, अभिमान वाटावा व स्त्री सन्मानित राहावी अशी भावना व्यक्त करून भाषणाद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयातील शिक्षक एस व्ही शेवाळे यांनी केले. आपल्या प्रास्ताविकात स्त्री शक्तीचा सन्मान व स्त्रियांचे महत्त्व कसे आहे हे समजण्यासाठी काही धार्मिक उदाहरणे दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार एस व्ही शेवाळे यांनी मानले. याप्रसंगी विद्यालयातील शिक्षक N R Randhave, R K Ghalal, S V Shewale, Shrimati R B Solanke, A D Jirekar तसेच शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
अशी आम्ही आज प्रतिज्ञा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.